येवला शहरातील समस्यांबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आक्रमक झाले असून आज येवला तहसील कार्यालयावर मोर्चाने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तहसीलदार आबासाहेब महाजन यांना निवेदन देत समस्यांचा पाढा वाचण्यात आला. मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असल्याने प्रवाशांचे तसेच ग्रामस्थांचे मोठे हाल होत आहेत. शहरात होणारा पाणीपुरवठा दूषित होत आहे. सी सी टी व्ही बंद आहेत. येवला नगरपालिकेला पूर्णवेळ मुख्य अधिकारी नसल्याने समस्या सांगाव्या तरी कोणाला असा प्रश्न पडला आहे. आज हे निवेदन देण्यासाठी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आले असून मागण्या तातडीने सोडवल्या नाही तर दहा हजारहून अधिक नागरिक व शिवसैनिक जमा होत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हाप्रमुख कुणाल दराडे यांनी तहसीलदार यांना दिला.
आज तहसील कार्यालय इथे तहसीलदार साहेबांना येवल्या शहराच्या विविध समस्याच्या बाबतीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निवेदन दे- देण्यात आले. अनेक समस्या या येवल्या शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून सर्वसाधारण जनतेपुढे, परंतु त्याला न्याय मिळत नाही आहे आणि म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून तहसील कार्यालयामध्ये आम्ही निवेदन देऊन आम्हाला तहसीलदार न्याय देतील अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करत आहोत. कारण या तालुक्याचा सर्व सर्व हा तहसीलदार असतो आणि इथे प्रशासनाचा कुठेही समन्वयक नाही आहे. म्हणजे इतकी बिकट परिस्थिती आहे का आमच्या नगरपालिकेत सी ओला तर वेळच नाही हो. म्हणजे आठवड्यातून पाच दिवस या ठिकाणी त्यांनी राहणं अपेक्षित आहे, परंतु आठवड्यातून एक दिवस ते या ठिकाणी असतात. त्यांची चूक नाही, कारण लोकप्रतिनिधींचा हा धाकच राहिलेला नाही आहे आणि खऱ्या अर्थाने हे सगळं कॉर्डिनेशन करण्याचं काम हे लोकप्रतिनिधींचं आहे आणि मग आमचे लोकप्रतिनिधी कुठे आहे हा प्रश्न आम्हाला पडतो. कारण इथे नगराध्यक्ष नाही, नगरसेवक नाही, आमदार साहेबांना वेळ नाही, त्यामुळं आम्ही आमची खंत कोणाकडे मांडायची आणि म्हणून आम्ही तहसीलदार साहेबांकडे आलो. अतिशय गढूळ पाणी या ठिकाणी येतं आहे, त्याच्यामुळं अनेक मुलं आजारी पडत आहेत. त्या पाण्याची तुम्ही जर बघितला त्याचा हार्डनेस आणि पी एच जर बघितला तर तुम्ही ते पाणी वापरूसुद्धा शकत नाही, इतकी घाण परिस्थिती त्या पाण्याची झालेली आहे. येवल्या चौफुलीवरती आजची परिस्थिती बघितली तर इतकं म्हणजे मुंबईला जितकी ट्रॅफिक नसेल इतकी ट्रॅफिक येवल्यामध्ये गेल्या दोन महिन्यापासून आम्ही त्या ठिकाणी हे सगळं बघतो. एखाद्या ॲम्ब्युलन्स जर निघायची असेल तर त्या ॲम्ब्युलन्ससुद्धा निघू शकत नाही. एखाद्या माझ्या माता भगिनीची डिलिव्हरी त्या विंचूर चौफुलीवरच होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी सिग्नल असावा असं आमच्या सर्व येवल्याकरांचं म्हणणं आहे, परंतु आम्हाला कोणी दातच देत नाही. याच्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांकडे आलो आहे आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही तहसीलदार साहेब आम्हाला याच्यात न्याय देतील, सर्व प्रशासनाला एकत्र आणून व्यवस्थित कॉर्डिनेशन करतील आणि आमच्या ज्या ज्या मागण्या आम्ही त्यांच्याकडे मांडल्या आहेत त्या सर्व मागण्या पूर्ण करतील. त्यांनी जर ह्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आता जे तुम्हाला आम्ही तीन चारशे लोक शिवसैनिक या ठिकाणी आलो होतो, भविष्यामध्ये हे सगळे शिवसैनिक रस्त्यावर उतरतील आणि दोन पाचशे नव्हे तर कमीत कमी विंचूर चौफुलीवर दहा हजार लोक येतील आणि त्या ठिकाणी रस्ता रोको करतील आणि जोपर्यंत कलेक्टर साहेब त्या ठिकाणी येणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही, हे आपल्या माध्यमातून मी आज तुम्हाला इथे सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
संतोष बटाव, मी नाशिककर न्यूज, नाशिक.